कृषिमंत्रीपद म्हणजे ओसाड गावची पाटीलकीच आणि मला हे खातं दिलंय, माणिकराव कोकाटेंचं पुन्हा वादग्रस्त वक्तव्य. राज्यात अवकाळी पावसामुळे शेतमालाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून शेतकरी आता मदतीच्या आशेने सरकारकडे पाहत आहेत. त्यातच कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी नुकतेच एक वादग्रस्त विधान केले होते. नाशिक जिल्ह्याच्या सिन्नर तालुका दौऱ्यात नुकसानग्रस्त शेतीची पाहणी करताना त्यांनी ढेकळांचे पंचनामे करायचे का असे वक्तव्य करून शेतकऱ्यांच्या भावना दुखावल्या. माणिकराव कोकाटे यांच्या वक्तव्यावरून विरोधकांनी त्यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला होता. आता माणिकराव कोकाटे यांनी पुन्हा एकदा वाद निर्माण करणारे वक्तव्य करून टीकेला आमंत्रण दिल्याचं दिसतं आहे. कृषी मंत्रीपद म्हणजे ओसाड गावची पाटीलकीच आहे आणि मला हे खातं दिलं आहे असं विधान माणिकराव कोकाटे यांनी शुक्रवारी छत्रपती संभाजीनगरमध्ये केलं आहे. अखिल भारतीय बळीराजा संघटना भारततर्फे एम जी एमच्या आर्यभट्ट सभागृहात शेतकऱ्यांच्या गुणवंत पाल्यांचा सत्कार समारंभात ते बोलत होते. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान हे शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत करतात. दोन दिवसांपूर्वी केंद्र सरकारने सतरा पिकांसाठी सुमारे दीडपट हमीभाव जाहीर केला आहे. मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री ajitpawar हे शेतकऱ्यांच्या हितासाठी प्रयत्नशील आहेत. ajitpawar यांनी मला हे खाते, कृषी खाते जाणीवपूर्वक दिले आहे. शेतकऱ्यांच्या मुलांनी शेतीविषयक शिक्षण घेऊन शेती आधारित व्यवसायात करिअर करावे असा सल्ला देखील त्यांनी यावेळी शेतकऱ्यांना दिला आहे. आता माणिकराव कोकाटे यांच्या वक्तव्यानंतर नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता वर्तवली जाते आहे.
आणि जाणीवपूर्वक त्यांनी मला हे या ठिकाणी कृषीचं खातं दिले. आपल्याला कल्पना आहे ही तशी ओसाडगावचीच पाटीलकी आहे, पण कसं असलं तरी सुद्धा त्यामध्ये सुद्धा चांगलं काम करता येऊ शकतं. हा पण एक आपल्याला, हे पण एक उदाहरण आपल्याला महाराष्ट्रामध्ये द्यायचं आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो की आजही आजही देशामध्ये महाराष्ट्र अव्वल नंबर एक आहे सगळ्याच बाबतीमध्ये.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.